नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तुमचा प्रतिसाद खूप उत्साहवर्धक आहे. मी जे सांगते आहे त्याचा अनेकांना फायदा होतोय, याचा आनंद मला खूप जास्त होतो आहे. आजचा एपिसोडसुद्धा तसाच आहे की ज्याचा तुम्हाला खात्रीने खूप चांगला उपयोग होईल. आणि विशेष म्हणजे आजचा एपिसोड जो आहे तो आजच्या काळासाठी एकदम परफेक्ट असा एपिसोड आहे. किंवा आज जो होल्ड आपण घेणार आहोत Jin shin jyu tsu तो आजच्या काळासाठी अत्यंत योग्य असा आहे आणि त्याच्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकाने तो करायला पाहिजे. आजच्या काळासाठी असं मी का म्हटलं, कारण आजची आपली जी फास्ट लाईफ आहे, दगदगीचं जीवन आहे, धकाधकीचं जीवन आहे, त्याच्यामुळे थकवा येणं, कंटाळा येणं, त्याच्यानंतर स्ट्रेस प्रमाणाबाहेर वाढून हळूहळू आपण डिप्रेशनच्या साईडला जायला लागणं, याची परिणिती या मानसिक तापांची होऊन आपल्याला रक्तदाब लागणं, हृदयविकार लागणं, काहींना कॅन्सरपर्यंत हे जाणं, मधुमेह होणं, या अगदी आता सामान्य गोष्टी झाल्या आहेत. अगदी तिशी पस्तीशीत सुद्धा हे विकार डोकं वर काढायला लागलेले दिसतात. हे जर सगळं टाळायचं असेल तर आज मी जो होल्ड दाखवणार आहे किंवा आज जो मी प्रकार दाखवणार आहे तो करायला हवा. इन्स्टंट फायदा देणारा हा प्रकार आहे. मीही करून बघितला, रोज करते आणि त्याचा मला फायदा जाणवतो. आजचा प्रकार म्हणजे आपण जर छत्तीस दैवी श्वास ज्यांनी एपिसोड बघितला नाही त्यांनी कृपया जाऊन बघा, कारण तो बेस आहे या सगळ्याचा. त्याच्यात आता एक एक बोट म्हणजे तो छत्तीस दैवी श्वास झालं, त्याच्यानंतर एक एक बोट जे एकेका भावनेशी निगडीत आहे ते पकडल्यावर काय काय होतं हेही आपण बघितलं. आता जे बघणार आहोत त्यातला जो शेवटचा प्रकार आहे म्हणजे शेवटचे सहा श्वास, तळहाताचा मध्यभाग इकडचा आणि इकडचा, हा आज आपण बघणार आहोत. हा hold centre of the palm, तळहाताचा मध्यभाग. याचे फायदे अनेक आहेत, मानसिक आहेत, शारीरिक आहेत. आणि त्याचं कारण असं आहे की आपल्या हृदयाला म्हणजे छातीच्या आणि पोटाच्या पोकळीला जो डिव्हाइड करतो तो जो डायफ्रॅम हा पडदा आहे तो आणि नाळ आपली याच्याशी हा निगडीत आहे, या अवयवांच्या ऊर्जेशी हा निगडीत आहे प्रकार. आता खरं नाळ हा काय अवयव नाही, पण आपला जन्माच्या आधीपासूनचा संबंध जो असतो तो त्या नाळेशी असतो. आपल्या आईकडनं जे पोषण आपल्याला मिळतं ते त्या नाळेतून मिळतं. त्यामुळे जन्माच्या वेळी नाळ जरी कापली गेली तरी ती आपल्या आनंदाचा स्रोत तशीच राहते, आपल्या पोषणाचा स्रोत तशीच राहते. म्हणून बेंबीत तेलं वेगवेगळी घातली तर वेगवेगळे फायदे होताना आपण बघतो. तोही एपिसोड मी नंतर घेणार आहे. आत्ता आधी आपण हा एपिसोड बघू. या सगळ्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक फायदे होतात.
या सगळ्यांचा हा सेंटर आहे. सगळी पाची बोटं इथे होतात, सगळे एनर्जी चॅनल्स इथे मिळतात आणि त्याच्यामुळे एकेका भावनेसाठी आपण जरी हे बोट धरलं असलं तरीही इथे जर दाबलं तर या सगळ्या निगेटिव्ह भावनांचा निचरा होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे हा होल्ड जो आहे तो महत्त्वाचा ठरतो. आता करायचं कसं ते बघूया. शांतपणे बसा, उभं राहून शक्यतो करू नका. मी करून बघितलं पण त्यांनी तेवढा इफेक्ट मला नाही जाणवला, पण शक्यच नसेल तर तसं करा. झोपूनही मला तो तेवढा इफेक्टिव्ह नाही वाटला. बसून करा. पाहिजे तर आधारासाठी मांडीवर एखादी उशी घ्या, मांडी घालून बसा, पाय खाली सोडून बसा, पण बसा शक्यतो. त्याच्यानंतर हा करायचे जे चार प्रकार आहेत तेही मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याचे फोटोही दाखवणार आहे. यातला जो पहिला प्रकार आहे, आपल्याला हा सेंटर जो आहे, ही बेंबीची जागा आहे, नाळ किंवा आपला जो डायफ्रॅम त्यांची जागा आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला दाब द्यायचा आहे. तर कसं करायचं? पहिला त्यातला जो प्रकार आहे तो आपली ही जी तीन बोटं आहेत त्यांनी इथे दाबायचं, तसंच ह्या हाताने इकडे दाबायचं. हा झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार जो आहे तो अंगठ्यानी इथे दाब द्यायचा, तसंच या हाताला. तिसरा जो प्रकार आहे जो मला स्वतःला फार आवडला आणि तो मला खूप छान वाटतो करायला, तो प्रकार असा आहे की हे जी बोटं आहेत हा हात असा एकमेकांवर ठेवायचा, त्याच्यामुळे ह्या हाताची बोटं इथे येतात, ह्या हाताची बोटं इथे येतात आणि हे दाबलं जातं मधला भाग, हे असं धरून बसायचं. आणि चौथा प्रकार जो आहे तो हात धरायचा, म्हणजे हा हात आडवाच धरायला लागेल, असा उभा धरून आपल्याला धरू नाही शकत आपण जास्त वेळ, पण हा अशा तऱ्हेने हा धरायचा. तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही मला, नाही तर फोटो दाखवते मी. हा अशा तऱ्हेने तो धरायचा, पकडायचा हा हात, त्यामुळे ही बोटं इथे येतात, ही बोटं इथे येतात याची ॲटोमॅटिकली. हा जरा किचाट वाटला मला करायला, पण हा मला स्वतःला खूप आवडला आणि तुम्हीही करून बघा. हा आवडला ह्याचं एक कारण मला असं वाटतं की आपल्याकडे जी गणेश मुद्रा आहे जी आपण घेतली हृदयासाठी वरदान, शांतता देणारी वगैरे वगैरे, आपण त्याचे खूप सारे फायदे बघितले. ज्यांनी तो एपिसोड बघितला नसेल तो आवर्जून जाऊन बघावा. हे तसंच आहे, फक्त त्यात आपण ही बोटं एकमेकात अडकवतो, पण प्रेशर इथेच येतं त्याच्यात, कारण हे हा भाग इथे येतो, हा भाग इथे येतो, त्याच्यामुळे आपण तो असा करतो अनाहत चक्रापाशी ठेवून. याच्यामध्ये आपण असं करायचंय, एवढाच फरक आहे, हात सरळ ठेवायचा आहे.
आणि तो इथे, आणि त्याला आधार म्हणून पाहिजे तर मांडीवर एखादी उशी घ्या. या प्रकारे केलं ना तर खूप छान वाटतं. हे किती वेळ करायचंय तर छत्तीस दैवी श्वासमध्ये म्हटल्याप्रमाणे तीन श्वास, म्हणजे माकडहाडापासून वरपर्यंत, तिथून खालती एक्झेल श्वास सोडायचा, पायाच्या बोटातून सगळं बाहेर जातोय श्वास असा, असं इमॅजिन करायचं, अशी कल्पना करायची. आणि असे तीन श्वास म्हणजे घेणं आणि सोडणं, इनहेल आणि एक्झेल मिळून एक श्वास, असे तीन श्वास इकडे, तीन श्वास इकडे, एवढं तरी किमान करावं. जास्त केलं तर ह्याच्यात फायदाच आहे, तोटा काही नाही. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी जास्त करावं. बसल्या बसल्या असं धरून बसायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, किंवा बसल्या बसल्या असं तंबाखू मळण्यासारखं करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ते कोणाला कळणारही नाही. म्हणजे तुम्ही अगदी ऑफिसमध्ये असलात आणि असे बसलात तरीही कोणाला काही ऑड वाटणार नाही त्याच्यात. पण त्याचे फायदे होत आहेत हे आपल्यापैकीच अनेकांनी आता कळवायला सुरुवात केली आहे. त्याच्यामुळे हे ज्यांनी सुरू नाही केलं त्यांनी ते नक्की करून बघा. तर एवढा तीन तीन श्वास एवढं तरी हे ठेवायचं आहे. जास्त ठेवलं तर उत्तम. केव्हा करायचं तर केव्हाही करायचं, दिवसभरात तुम्ही केव्हाही केलं तरी चालेल, त्याला कॉन्ट्राडिक्शन्स काही नाही. त्याच्यामुळे केव्हा तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा करा, पण एक शिस्त लावून घ्या, सवय लावून घ्या, म्हणजे ते ॲटोमॅटिकली होईल. नाही तर काय होतं जनरली व्यायामाच्या कोणत्याही बाबतीत सुरू होतो, आरंभशूर असतो आपण, नंतर तो मध्येच थांबतो आणि मग आपल्याला वाटतं त्याचा काही फायदा नाही होते मला, किंवा खंत वाटते की मला काही करता येत नाही, मग ते आणखी निगेटिव्हिटीकडे आपण जातो. तसं न हो व्हावं म्हणून आपण एक आपली सवय लावून घेवा घ्यावी. देवाचं म्हणताना जरी असं बसलात तरी सुद्धा चालेल. आता ह्याचे फायदे, एक तर सगळ्या निगेटिव्ह भावनांचा निचरा होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या जे जखडून ठेवतात, त्या निगेटिव्ह भावना ज्या जखडून ठेवतात आणि त्याचा परिणाम होऊन आपण त्या पाच बोटांचे कोणते कोणते अवयव आहेत तेही बघितलं, त्या त्या अवयवांमध्ये त्याचे प्रॉब्लेम्स क्रिएट करतात ते दूर व्हायला मदत होते. निगेटिव्ह भावना दूर झाल्यावर आपला प्राणशक्तीचा इथेही नाडी लागते, त्यामुळे ही नाडी जेव्हा लागेल, ज्यांना लागत नाही त्यांना सरावानी लागेल, किंवा शांत बसून इकडे लक्ष देऊन जर बघितलं तर तुम्हाला ती नाडी नक्की लागेल. तर ती नाडी जेव्हा हे होते, तो एनर्जी फ्लो आपल्याला जाणवतो. त्याच्यामुळे जेव्हा प्राणशक्तीचा प्रवाह अविरोध चालू होतो तेव्हा आपल्याला उत्साह येतो, आपला कंटाळा जातो, थकवा जातो, बरंच काही आपल्याला करावंसं वाटतं, एक ऊर्जा आपल्यामध्ये भरली जाते. हा त्याचा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा डायफ्रॅम, जो छातीची पोकळी आणि पोटाची पोकळी, म्हणजे तो पोटाच्या अवयवांवरही प्रभाव टाकतो आणि लंग्स, हार्ट या छातीतल्या अवयवांवरही प्रभाव टाकत असतो. त्यांचं काम, त्याचं कामकाज सुधारल्यानंतर आपल्याला ॲटोमॅटिकली आपल्या हृदयाचं, लंग्सचं काम सुधारायला मदत होते, त्यांच्यात एक शक्ती येते.
गणेश मुद्रेमध्ये पण तेच आहे. हृदयासाठी गणेश मुद्रा उपयोगाची आहे. म्हणजे शास्त्र वेगळी असली, उगम त्यांचा वेगवेगळ्या ठिकाणी झाला असला तरी त्या आपल्या पूर्वजांना हे माहीत होतं की असं केलं की हे फायदे होतात. गणेश मुद्रेमध्ये पण मनाला शांती इन्स्टंट मिळते, याच्यातही ते तसंच होतं. तिसरं म्हणजे की पिनियल ग्लँड आणि पिट्युटरी ग्लँड या दोन्ही ग्लँड्स हे असं केल्याने, म्हणजे हा मधला भाग असं करा, कोणत्याही पद्धतीने करा, सगळ्यात सोपा उपाय तर नमस्कार हा आहे. फक्त मध्ये असा नाही नमस्कार करायचा पोकळी ठेवून, दाबून करायचा. हा तर सगळ्यात सोपा प्रकार आहे, कारण दाबलं तर हे आपोआपच मधले भाग दाबले जातात. तर अशा प्रकारे ते केल्यानंतर पिट्युटरी ग्लँड जी आपल्या शरीरातला सगळा हार्मोनल बॅलन्स ठीक करत असते, तिचं कामकाज सुधारतं, ती सक्रिय होते. आणि पिनियल ग्लँड जिची जागा इथे आहे आज्ञाचक्राच्या जागी, ती ॲक्टिवेट होते. त्याच्यामुळे इंट्युशन येणं किंवा आपला एक दृष्टिकोन विशाल होणं या सगळ्या गोष्टी, किंवा आपली बुद्धी तल्लख होणं, आपल्याला पुढचं काही सुचणं, हे सगळं त्याच्यामुळे आपल्याला शक्य होतं. अंतर्ज्ञान मिळाल्यावर किंवा तसे चांगल्या गोष्टी स्फुरत गेल्यावर आपलं कामकाज सुधारणार हे सांगायला काही वेगळ्या ज्योतिषाची गरज नाही. तिसरं म्हणजे आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित राहायला, कारण सगळे पोटाचे अवयव हँड रिफ्लेक्सॉलॉजीप्रमाणे आपण बघितलंय, सगळे डायजेस्टिव्ह अवयव, किडनीज हे सगळे या भागात येतं, हार्ट बीट, लंग्स, सगळे महत्त्वाचे अंतर्गत अवयव याच भागात येतात. त्याच्यामुळे हे दाबलं की त्यांच्यावर प्रभाव पडतो, त्याच्यामुळे शरीराचं तापमान नियंत्रित राहायला मदत होते. हार्टचं कामकाज हृदयाचं सुधारल्यामुळे पण शरीराचं तापमान नियंत्रित व्हायला मदत होते. पोषण शरीरभर पोचायला, प्रत्येक पेशीपर्यंत पोचायला मदत होते त्यांनी. लहान मुलांमध्ये जर जॉन्डिस होत असेल लहान बाळांना, तर त्या केसमध्ये सुद्धा लहान मुलांना नाही करता येणार, पण आपण करू शकतो त्यांच्या हात दाबून. तसं केलं तर फायदा होऊ शकतो. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांना त्या सांधेदुखीतून आराम, ही हा जो होल्ड, ही मुद्रा नाही म्हणता येणार, हा होल्ड त्यांना सांधेदुखीतून आराम देऊ शकतो. असे याचे ना अनेक फायदे आहेत. खरं म्हणजे हे म्हणजे सांगायला गेलं तर यादी, गर्भाशयात जर ट्यूमर होत असतील तर ते हे व्हायला मदत होते. असं कितीतरी गोष्टी आपल्याला ह्याच्यातनं सांगता येतील, कारण आपले सगळे हँड रिफ्लेक्सॉलॉजीप्रमाणे सुद्धा सगळे अंतर्गत अवयव आपले इथे आहेत. बेंबीचं स्थान आहे, त्याच्यामुळे आपल्याला ऑटोमॅटिकली त्याचे सगळे फायदे मिळतात. आणि नकारात्मक भावनांचा निचरा झाल्याने उत्साहाकडे, सकारात्मकतेकडे आपला प्रवास सुरू होतो. करून बघा. ही अशीच माहिती घेऊन दोन्ही हातांनी करायचे मात्र, कारण दोन्ही हात शिव आणि शक्ती असं लक्षात ठेवा. दोन्ही हातांनी करायचे कारण मागे आपल्या नर्व्स क्रॉस होतात, त्याच्यामुळे मेंदूचे दोन्ही भाग किंवा शरीराचे दोन्ही भाग यासाठी आपल्याला हे दोन्ही भागांना करायचे.
ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. ती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं मात्र गरजेचं आहे. आपण ते कराल अशी मला आशा आहे. करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.